सोमवती अमावस्येचे उपाय आज आपण बघणार आहोत. सोमवती अमावस्याला आपल्याला जेवढे उपाय करायचे तेवढे सर्व करू शकतात. दर सोमवारी येणाऱ्या अमावस्येला आपण सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. या दिवशी भगवान शंकराला रुद्राभिषेक करतात. म्हणजे भगवान शंकराची जेवढी सेवा करता येईल तेवढी या दिवशी करू शकतात. पितरांसाठी धूप, दीप, तप, दान, तर्पण हे एवढे सगळे करू शकतो. गरुड पुराणानुसार या दिवशी तर्पण केल्याने पितृदोष दूर होतो. स्नान, दान केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते. नकारात्मक विचार दूर होतात आणि मन शांत होते. या दिवशी स्नान आणि अर्घ्य द्यायला खूप महत्त्व आहे. गंगाजल किंवा पवित्र नदीमध्ये सूर्योदयापूर्वी स्नान करावे. शक्य नसेल तर गंगाजल मिसळून घरात स्नान करा. तांब्याच्या पाण्यात सूर्याला अर्घ्य द्या. त्या फुल तांब्यामध्ये तांबडे फुल घाला किंवा कुंकू घाला. स्नानानंतर गाईला हिरवे गवत, गरजूंना धान्य दान करा. धान्य दान केल्याने खूप मोठे पुण्य मिळते. गाईला हिरवे गवत खाऊ घातल्याने सर्व समस्या दूर होतात. पितृपूजन आणि तर्पण. या दिवशी पितृची सेवा करण्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी केलेली पितरांची सेवा ही डायरेक्ट पितरांपर्यंत पोहोचते. अमावस्येला पितरांसाठी तर्पण दक्षिण दिशेला करायचे असते. पाण्यात तीळ मिसळून तर्पण करा. दुपारी 12 नंतर मग शेणाच्या गौरीवर तूप आणि गूळ घाला. हातात पाणी घेऊन अंगठ्याने तर्पण पितरांना तर्पण अर्पण करायचे असते. अंगठा खाली करायचा असतो आणि वरतून पाणी सोडायचे असते. यानंतर आपण देवपूजेकडे वळूयात. देवपूजा आणि कोणते मंत्र म्हणावे हे बघूयात. या दिवशी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती पाणी घालून ओम नमः शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्रांचा जप करावा. हनुमानजींच्या समोर दिवा लावून हनुमान चालिसा नक्की वाचावी. भगवान विष्णूची पूजा करावी. गीतेचा 7वा अध्याय वाचावा. पिंपळाच्या झाडामध्ये या दिवशी साक्षात पितरांचा वास असतो, लक्ष्मीचा वास असतो आणि भगवान विष्णूचा वास असतो. त्यामुळे या दिवशी झाडाला दूध अर्पण करावे. प्रसाद प्रदक्षिणा घालायच्या आहेत, दिवा लावायचा आहे. माता लक्ष्मीचा वास पिंपळावर असतो असे मानले जाते. म्हणून या सगळ्या सेवा आपल्याला आर्थिक संपत्तीसाठी करायच्या आहेत. दान आणि पुण्य काय करावे? अन्न, दूध, तांदूळ, आवळा, तीळ यांचे दान करावे. गरीब, साधू, ब्राह्मण यांना अन्नदान करावे. काही सोपे उपाय आणि टोटके सांगणार आहेत अमावस्येच्या दिवशी करायचे. पिठात तीळ घालून, काळी तीळ घालून भाकरी बनवायची आणि गाईला खाऊ घालायचे आहे. पिठाचे गोळे करून ते माशांना खाऊ घालावे. मासे नदीवर किंवा तलावावर तुम्हाला मिळून जातील. दुधात आता आपले स्वतःचे प्रतिबिंब बघून ते दूध
अमावस्येचे उपाय असलेला व्हिडिओ नक्की दुसऱ्यांना शेअर करा व तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या इतर शॉर्ट व्हिडिओमध्ये अमावस्येबद्दल बरीच माहिती दिलेली आहे, बरेच उपाय तोडगे दिलेले आहेत, ते जरूर बघावे.